नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम Study First M P S सीच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर ह्या लेक्चरमध्ये आपण व्याकरणाच्या अभ्यासाचे महत्त्व आणि त्याशी संबंधित महत्त्वाचे पॉइंट्स अभ्यासणार आहोत. अगदी छोटासा हा सेशन असणार आहे, परंतु आयोगाला अपेक्षित असणारे पॉइंट किंवा आयोग ज्यावर प्रश्न विचारतो ते सर्व पॉइंट्स आपण ह्या छोट्या सेशनमधून कव्हर करणार. सो गट ब व गट क मुख्य परीक्षेच्या दृष्टीने आपण हे लेक्चर्स सुरू केलेले आहेत आणि त्याच्यामधला हा दुसरा लेक्चर आहे. सो आपण सुरुवातीला मराठी या विषयाचा अभ्यास चालू केलेला आहे आणि जेवढे शक्य होतील तेवढे आपण लेक्चर्स आपल्या या Study First M P S सीच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. तर मित्रांनो बघा, याआधी आपण आपली भाषा व लिपी व व्याकरण यावर एक लेक्चर कंडक्ट केलेला आहे की जो आपण बघतो की आपल्या मराठीच्या अभ्यासाला आपण सुरुवात करतो त्याची पार्श्वभूमी किंवा सुरुवातीला हे जे चॅप्टर्स आहेत, सो तो लेक्चर सुद्धा तुम्ही बघून घ्या. त्याच्यातील जे मुद्दे आहेत त्यावर सुद्धा आयोग प्रश्न विचारत असतो. सो त्यातले जे पॉइंट्स आहेत ते आपल्याला अगदी जसे आहेत तसेच लक्षात ठेवायचे आहेत, कारण आयोग स्टेटमेंटमध्ये प्रश्न विचारतो, फॅक्च्युअल स्वरूपात प्रश्न विचारतो. तर मग आणि जर तुम्ही प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स काढून बघितले तर नक्कीच तुम्हाला भरभरून ते क्वेश्चन त्याच्यावरून आलेले दिसतील. तर याच्या संदर्भात जो आपला अभ्यास आहे हा पुरेपूर झालेलाच पाहिजे. ठीक आहे, तर आपण आता आपल्या आजच्या सेशनला सुरुवात करूया. सो आज आपण बघतोय व्याकरणाच्या अभ्यासाचे महत्त्व आणि त्याच्यामधील महत्त्वाचे पॉइंट्स. तर बघा, भाषेचे महत्त्व समजून घेतले की भाषेच्या बिनचूकपणाचे महत्त्वही लक्षात येते. सो या ठिकाणी जर आपण बघितलं तर हा जो पॉइंट आहे आपण हायलाइट करून ठेवलेला आहे. म्हणजेच या ठिकाणी जर ह्या स्टेटमेंटवर आयोगाला प्रश्न बनवायचा आहे तर तो या ठिकाणी म्हणजे मिसिंग शब्द जो असणार आहे बिनचूकपणाचे. ओके, सो हे लक्षात घ्या. नेक्स्ट आपला पॉइंट आहे बघा, व्याकरण व त्याची आवश्यकता. म्हणजे व्याकरण व त्याची आवश्यकता काय आहे. सो भाषेची सुरुवात, ठीक आहे, किंवा आपली जी मराठी भाषा आहे त्यामध्ये जो व्याकरण आहे त्याची आपल्या भाषेमध्ये, आपल्या संभाषणामध्ये काय महत्त्व आहे. ठीक आहे, सो हे आपल्याला जाणून घ्यायचं किंवा याची म्हणजे व्याकरणाची आपल्याला गरज लागते, म्हणून आयोग या टॉपिकवर सुद्धा प्रश्न विचारत असतो. म्हणून बघा, तर भाषेची देवाणघेवाण म्हणजेच भाषेचा व्यवहार हा व्यवस्थित रीतीने चालावा यासाठी काही नियम ठरवण्यात आले आहेत. या नियमांनाच काय म्हणतात, व्याकरण असे म्हणतात. हे लक्षात घ्या. बघा, भाषेची देवाणघेवाण म्हणजेच काय, तर भाषेचा व्यवहार व्यवस्थित रीतीने चालावा यासाठी काही नियम ठरवण्यात आले आहेत, या नियमांनाच व्याकरण असे म्हणतात.
त्यानंतर बघा, भाषेच्या अंगभूत नियमांची अशी व्यवस्था म्हणजेच भाषेचे व्याकरण होय. भाषेच्या अंगभूत नियमांची अशी व्यवस्था म्हणजे एक मुद्देसूद व्यवस्था मांड केली असणार आहे, त्याचेच तेच म्हणजे भाषेचे व्याकरण होय. ओके, सो हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट आहे व्याकरण म्हणजे काय. तर बघा, यावर आयोग प्रश्न विचारत असतो, विचारून झालेले आहेत ह्या मुद्द्यावर. सो बघा, व्याकरण म्हणजे भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र होय. सो हा जो ही जी स्टेटमेंट आहे याच्यावर वारंवार आयोग प्रश्न विचारताना दिसतोय. भाषेत व्याकरण म्हणजे काय? सो साध्या आणि सोप्या भाषेत इथे सांगितलेलं आहे, भाषेचे स्पष्टीकरण करणे सॉरी भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र म्हणजे व्याकरण होय. सो हे लक्षातच ठेवायचं. नेक्स्ट, व्याकरण हा शब्द बघा कशा प्रकारे बनलेला आहे, तर सुरुवातीला वी, त्यानंतर आ आणि क्रू म्हणजेच करण, सो यांच्यापासून बनलेला आहे. आणि या व्याकरणाचा शब्दशः अर्थ होतो बघा स्पष्टीकरण. व्याकरणाचा शब्दशः अर्थ होतो स्पष्टीकरण, हे लक्षात घ्या. नेक्स्ट बघा, भाषेचा व्यवहार ज्या नियमांनी ठरविले जातात ते नियम स्पष्ट करणारे शास्त्र म्हणजेच व्याकरण होय. सो ह्या ठिकाणी व्याकरण म्हणजे काय याच्यामध्ये हे पॉइंट्स आपल्याला लक्षात ठेवायचे. त्यातला सर्वात महत्त्वाचा पॉइंट जो आहे तो म्हणजे भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र म्हणजे व्याकरण होय. सो व्याकरण हा शब्द कशा पद्धतीने बनलेला आहे हे सुद्धा आयोग आपल्याला विचारू शकतो, तर हे इथे लक्षात ठेवायचं. आणि व्याकरणाचा शब्दशः अर्थ होतो स्पष्टीकरण. ओके, आणि भाषेचा व्यवहार ज्या नियमांनी ठरविले जातात ते नियम स्पष्ट करणारे शास्त्र म्हणजे व्याकरण. सो या व्याकरणाच्या दोन व्याख्या आहेत, हे दोन्ही आपल्याला लक्षात ठेवायचे आहे. I hope की तुम्हाला हे लक्षात राहिलं असेल. त्यानंतर बघा, भाषा व व्याकरण यांचा परस्पर संबंध. तर भाषेचा विकास, सर्वप्रथम भाषेचा विकास यावर आपल्याला नजर टाकायची आहे. तर बघा, भाषा ही प्रथम माणसांच्या बोलण्यातून, व्यवहारातून विकसित झाली आहे. भाषा ही प्रथम माणसांच्या बोलण्यातून, व्यवहारातून विकसित झाली आहे. एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे तिचा प्रवास झाला. एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे तिचा प्रवास झाला. त्यानंतर त्याच्यामध्ये शब्द संपत्तीची भर पडली. आणि पुढचा पॉइंट आहे, अनेक वर्षाच्या उपयोगाने तिला एक व्यवस्थित रूप प्राप्त झाले. तिला एक व्यवस्थित रूप प्राप्त झाले. तर अशा पद्धतीने या भाषेचा विकास झाला. तर आपल्याला इथे काय लक्षात ठेवायचं आहे, हा जो क्रम आहे, ठीक आहे, हा क्रम आपल्याला लक्षात ठेवायचा. म्हणजे सर्व सर्वप्रथम काय, तर माणसांच्या बोलण्यातून, व्यवहारातून ही भाषा विकसित झाली, बरोबर. एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे तिचा प्रवास झाला. मग त्याच्यामध्ये हळूहळू शब्द संपत्तीची भर पडत गेली आणि अनेक वर्षांच्या उपयोगाने तिला एक व्यवस्थित रूप प्राप्त झाले. तर बघा, आयोग या ठिकाणी हे जे स्टेटमेंट्स आहेत या शफल करून देणार आणि आपल्याला काय सांगणार आहे की यांचा योग्य क्रम ओळखा. तर हे आलं पाहिजे. अशा पद्धतीचा प्रश्न आयोगाने अजूनपर्यंत विचारलेला नाही, परंतु जर विचारला तर तो अशाच पद्धतीने येईल आणि आपल्याला मग ते करेक्टली सॉल्व्ह करावं लागेल. नेक्स्ट पॉइंट बघा, महर्षी पतंजलींनी व्याकरणाला शब्दानुशासन असे नाव दिले. महर्षी पतंजलींनी, बघा मग या ठिकाणी प्रश्न दोन निर्माण होतात की महर्षी पतंजलींनी व्याकरणाला काय म्हणून म्हणजे काय नाव दिले, दुसरं व्याकरणाला शब्दानुशासन असे नाव कोणी दिले. सो ह्या दोन्ही अँगलनी ही स्टेटमेंट आपल्याला इथे लक्षात ठेवायची. I hope की हे तुम्हाला समजलं असेल. त्यानंतर नेक्स्ट पुढची स्टेटमेंट आहे बघा, भाषा व व्याकरण हे परस्परांपासून वेगळे करता येतच नाहीत. म्हणजे बघा या ठिकाणी आयोगाला जर आपल्याला स्टेटमेंट विचारायची झाली, चूक किंवा बरोबर स्टेटमेंट ओळखा, तर या ठिकाणी आयोग काय सांगून देईल बघा, भाषा व व्याकरण हे परस्परांपासून वेगळे करता येतात, परंतु लक्षात ठेवा की भाषा व व्याकरण हे परस्परांपासून वेगळे करता येत नाहीत. आणि दुसरा मुद्दा, परंतु भाषेच्या विविध बदलांमुळे व्याकरणाला शरणागती पत्करावी लागते, नियमांना मुरड घालावी लागते, हे लक्षात घ्या. बघा भाषा व व्याकरण हे परस्परांपासून वेगळे करता येत नाहीत हे सत्य आहे, परंतु फक्त काय होतं की भाषेच्या बदलांमुळे, म्हणजे आपण बघतो की वेगवेगळ्या ठिकाणी भाषांमध्ये बदल होतो, म्हणजे प्रत्येकाची बोलण्याची कला किंवा हे थोडी वेगळी असते, त्यामुळं प्रत्येक वेळी व्याकरणाला शरणागती पत्करावी लागते, नियमांना मुरड घालावी लागते, परंतु ह्या दोघांना आपण वेगळे करू शकत नाही. हा मुद्दा इथून लक्षात ठेवायचा आहे. नेक्स्ट पॉइंट बघा, तर व्याकरणाचा अभ्यास विषय. तर बघा भाषेची जडणघडण. आता भाषेची जडणघडण जी आहे कशा पद्धतीने झाली, तर सर्वप्रथम भाषा जी आहे बघा, भाषा आपली ही वाक्यांनी बनते. भाषा कशांनी बनते, तर वाक्यांनी बनते. मग नेक्स्ट पॉइंट काय आहे, तर ही जी वाक्य आहेत हे वाक्य कशांनी बनतात, तर शब्दांनी बनतात. त्यानंतर पुढचा पॉइंट काय, तर शब्द जे आहेत हे वर्णांनी बनतात. मग आता आपल्याला काय लक्षात घेतं, ही भाषा मुख्यतः जी आपण भाषा बोलतो तिची जडणघडण कशा पद्धतीने होते. सो भाषा ही वाक्यांची बनलेली असते, वाक्य शब्दांनी बनलेले असतात आणि शब्द कशापासून बनतात, तर वर्णांनी. म्हणजेच आपल्याला इथे लक्षात घ्यायचं आहे की आपल्या जो व्याकरणाचा अभ्यास आहे, मराठी व्याकरणाचा अभ्यास जो आहे, आपल्याला एका पायरीने म्हणजे स्टेप बाय स्टेप तयार करत जायचं आहे. म्हणजे सर्वप्रथम आपण वर्णमाला शिकणार आहोत, वर्णांचा अभ्यास करणार, त्यानंतर शब्द कशा प्रकारे तयार होतात, कशा प्रकारे त्यांची विकास होतो हे आपल्याला बघायचं आहे, आणि त्यानंतर मग वाक्यांच्या स्वरूपात आपले जे व्याकरण आहेत, मग याच्या संदर्भात आपण वर्ण जे आपण म्हणजे ही आपली पुढच्या लेक्चरची एक थोडक्यात पार्श्वभूमी आहे. ओके, अशा पद्धतीने आपल्याला या व्याकरणाच्या अभ्यासात पुढे पुढे जायचं आहे. सुरुवातीला आपण वर्णांचा अभ्यास करणार, मग शब्दांचा, मग वाक्यांचा, आणि मग त्याच्यानंतर मग जे इतर आपण म्हणतो की ग्रामरचे जे म्हणजे व्याकरणाचे जे प्रकार आहेत, आपण प्रत्येक म्हणजे शब्दांच्या जाती, मग काळ, वृत्ते, अलंकार म्हणजे असे ज्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या आपण बघणारच आहोत, पण ही जी एक पार्श्वभूमी आहे, ठीक आहे. म्हणजे व्याकरणाच्या अभ्यासाचे घटक कोणते कोणते, तर पहिला घटक आहे वर्णविचार. सो म्हणजे पुढच्या लेक्चरमध्ये आपल्याला कशापासून सुरुवात करायची आहे, तर वर्णविचारपासून सुरुवात करायची आहे. त्याच्यानंतर दुसरा महत्त्वाचा घटक असतो तो म्हणजे शब्द विचार. मग एकदा वर्णांचा आपल्याला चांगल्या पद्धतीने अभ्यास झाला की मग आपण मग आपण शब्दांकडे वळूया आणि शब्द चांगल्या प्रकारे समजून घेऊया. आणि मग शब्द पण आपल्याला चांगल्या प्रकारे समजले की मग आपल्याला जायचं आहे वाक्य विचारांकडे. मग शब्द विचारामध्ये आपल्याला कोणत्या गोष्टीकडे विशेषतः लक्ष ठेवायचं आहे, ते म्हणजेच आपण म्हणतो शब्दांच्या जाती. आणि हा जो टॉपिक आहे बघा, मराठी व्याकरणामध्ये सर्वात महत्त्वाचा जो टॉपिक कोणता असेल तो म्हणजे शब्दांच्या जाती. मग ह्या ज्या आपल्याला माहिती आहेत की आठ जाती आहेत, या आठ जाती म्हणजे शब्दांची आठ जातीच म्हणजे शब्दांची आठ कार्ये. एक शब्द किंवा जो शब्द असतो तो वाक्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारची आठ कार्य करतो. ही कार्य सर्वप्रथम आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने समजून घ्यायचे. आपला मराठीच्या अभ्यासामध्ये जास्तीत जास्त वेळ आपल्याला या शब्दांच्या जातीवरच द्यायचा आहे. एकदा का हे चांगल्या प्रकारे समजलं, आपल्याला पुढचा जो व्याकरणाचा पार्ट आहे तो सहज आणि सोप्या पद्धतीने समजून जातो. म्हणून हे जे आहेत हे तीनही, हे सुरुवातीचे दोन भाग हे मराठी व्याकरणाचा एक चांगला बेस तयार करतात. आणि हा बेस जेव्हा आपला पक्का होतो त्याच्यानंतर वाक्य विचारासंदर्भात आपण इतर जे मुद्दे आपण बघतो, वाक्यांचे प्रकार बघतो, ठीक आहे, काळ वगैरे बघतो, इतर ज्या गोष्टी व्याकरणाच्या आहेत त्या सर्व गोष्टी आपल्याला लव सहजच समजून येतात. ठीक आहे, म्हणजेच आपण जरी वाक्यांचा प्रकार बघितले, त्याच्यानंतर शब्दसिद्धी, वाक्य पृथक्करण, वाक्य वृत्ते, सगळं सगळं ज्या गोष्टी आहेत, विरामचिन्ह वगैरे, हे आपल्याला त्वरित समजून येतं ज्यावेळी आपल्याला या शब्द विचार आणि वर्ण विचारांचा सखोल अभ्यास होतो. आणि त्याच्यामध्ये पण महत्त्वाचं आहे शब्दांच्या जाती. सो I hope की आपण आता मेन मराठी व्याकरणाला सुरुवात करणार आहोत, त्याची पार्श्वभूमी इथे तुम्हाला चांगल्या प्रकारे समजून आली असेल. नेक्स्ट लेक्चरमध्ये सुद्धा आपण ह्या गोष्टी कव्हर करणारच आहोत, परंतु काही महत्त्वाचे मुद्दे जे होते की व्याकरणाच्या अभ्यासाचे महत्त्व, यामध्ये काही जे मुद्दे आहेत त्यावर आयोग प्रश्न विचारतो, म्हणून हे आपण सेपरेट कव्हर केले जेणेकरून कन्फ्युजन व्हायला नको. आणि पार्ट बाय पार्ट जर आपण कव्हर करत जाऊ तर ते व्यवस्थित लक्षात राहायला आपल्याला सोपं जाईल. सो I hope की तुम्हाला आपल्या ह्या छोट्या सेशनमधून व्याकरणाच्या अभ्यासाचे महत्त्व, त्याच्यामधले जे महत्त्वाचे पॉइंट्स की ज्यावर आयोग प्रश्न विचारेल असे समजून आलेले असतील. तर या व्हिडिओचा कंटेंट आवडला असेल तर नक्कीच आपल्या या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला वाटतं की हा कंटेंट इतरांना सुद्धा हेल्पफुल होणार आहे सो नक्कीच आपल्या या व्हिडिओला शेअर करा, आपल्या चॅनलला शेअर करा. आणि आतापर्यंत तुम्ही आपल्या Study First M P S सीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकनला हिट करा, जेणेकरून जेवढ्या पण आपल्या लेक्चरच्या लिंक असतील त्या त्वरित तुम्हाला मिळतील व तो तुमचा टॉपिक त्या वेळात कव्हर होईल. सो मुख्य परीक्षेच्या दृष्टीने आपण ही सिरीज कंटिन्यू ठेवणार आहोत.
आणि जेवढा पण महत्त्वाचा जो मुख्य परीक्षेच्या दृष्टीने आपल्याला अभ्यास आहे तो आपण जे पूर्ण जास्तीत जास्त पूर्ण करण्याचा प्रयत्न करू. सो I hope की हा इनिशिएटिव्ह सुद्धा तुम्हाला आवडेल, तुम्ही त्याला भरभरून रिस्पॉन्स द्याल तीच अपेक्षा ठेवतो आणि या ठिकाणी आपण थांबतोय. Thank you, thank you very much.